नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या युट्यूब चॅनल, फेसबुक आणि सगळीकडेच. तर आज आम्ही ना एका वेगळ्या ठिकाणी आलोय. वेगळं म्हणजे गार्डन आहे, गार्डन मध्ये आलोय.
म्हणजे गार्डन.
आणि याच्यापूर्वी आम्ही इकडे कधीच आलो नव्हतो. ऍक्च्युली या गार्डनच्या रील्स वगैरे भरपूर येतात वगैरे नाही का.
नवऱ्यानं सरप्राईज दिले.
तर सरप्राईज,
कुठं जायचंय कुठं जायचंय विचारलं तर सांगत नाही, डायरेक्ट घेऊन आले.
तर आज डायरेक्ट आलोय. कोणतं भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचं उद्यान आहे पिंपरी चिंचवडमध्ये. अं, खूप मोठं आहे आणि आतमध्ये नाही का शूट आउट वगैरे, फोटो छोटे किंवा बरेच खेळण्यासाठी लहान मुलांना वगैरे खूप छान आहे.
फोटो फोटो साठी छान आहे.
तर बघूया आपण आलोय.
आता एंट्री सुरू आहे, तिथून मग बघू.
अं, मोठ्यांसाठी वीस रुपये तिकीट आहे आणि लहानांसाठी दहा
गार्डन आहे.
दहा रुपये.
रुपये. तर आपण आलोय आता मागे बघतो तर रील्स वगैरे काढायला चालू आहे तिकडे पलीकडे आहेत, तिकडे काढतात वगैरे.
कुठे आहे? हा
तर आपण आता इथून एंट्री करणार आहे, आतमध्ये जाऊयात, बघूयात आपण आता.
हो चला.
आतमध्ये जाऊन थोडा वेळ
तर हे एंट्रन्सला आहे पहिल्यांदा सुरुवातीलाच. त्याचबरोबर ईडी तर ईडी तर तुम्हाला माहित नाही.
माझ्या स्वागतासाठी बसलेत बघा.
स्वागतासाठी बघा कोण कोण आहे, पाहुणे रावळे मित्रमंडळी सगळेच आहे.
झोपली मस्त पैकी.
फॅन्स फॅन्स फॅन्स.
चला.
हे बघा काय लावले, खांब लावलेत वाटतं असे. मस्त आहे इकडून.
कशी दिसते?
अं, रात्रीच्या वेळेस ना खूप छान दिसतंय तर नाही का, म्हणजे लाइटिंग वगैरे लागते सगळीकडे. आता नाही पण आपण थांबणार आहे रात्रीपर्यंत, बघूयात. आता सहा वाजलेत, आठ वाजेपर्यंत चालू असतंय.
आजचा मुक्काम आम्ही इथं आजचा मुक्काम आम्ही इथंच करणार आहे, टेन्शन घेऊ नका.
आजचा मुक्काम इथंच करायचा.
ए चल,
इकडे बघा बॅकग्राऊंडला ना लहान मुलांना खेळायला वगैरे छान आहे इथं. शंभू लगेच गेला तिकडे पळतच. कुठे गेला ग? तिकडे गेला लहान.
ए चल,
छान आहे.
चला आपण जाऊया ह्याला राहू दे.
बघा बघा बॅकग्राऊंडला वगैरे किती भारी मस्त वाटतं आहे का, एकदम छान आहे.
एकदम छान आहे. कसं दिसतंय
आज नुसतं सेल्फी बिल्फी काय कामच नाही, सरळ आणि धिंगाणा संगच आज.
राडात. अ, कुठे गेलो हा परत?
घरी पण काम नाही, कुठं काय नाही.
बघा ह्याला दाखवा जरा, बघा बघा ह्याचं काय चालू आहे.
हा बा बुम.
दिव्यानं बघितल्या दिवा ओरडणार आहे. ए चल ना शंभू तिथे आधी चल, तिथे पण आहे ना खेळायला.
चला आधी तिकडे जाऊ शंभू, लहान मुलांना खेळायला पण आहे इथं.
चल मग घरी चल, घरी घरी चल, मग चल लवकर.
बर चल, परत परत नाही येऊ की आपण लय वेळ थांबणार आहे इथे. चल चल परत नाही येऊ तिकडे चल.
थांबणार आहे, चल लवकर ये, उगाच नाटके करू नको.
चाललंय बघा हे आतमध्ये असं आल्यानंतर वरती जाता येते नाही का, किती भारी वाटतंय.
हो हो, सीसीटीव्ही आहेत.
सीसीटीव्ही काय करते तो,
म्हणजे डबल फोटो आहे तो, इकडून पण फोटो इकडून पण फोटो.
मस्त वाटतंय एकदम.
किती छान वाटतंय, असं वाटतंय बाहेर देशात आलीये, आहे का नाही?
हा बसायला सकाळी बिकाळी भारी आहे, भारी आहे इकडे असं एक्सरसाइज सकाळ सकाळी इकडे एक्सरसाइज करायला वगैरे भारी आहे, हिरवळ वगैरे लय भारी आहे.
एक दिवस येणार आहे चांगला फोटो.
हो.
छत्री.
खूप मोठा ग्राउंड आहे नाही का, म्हणजे असं खेळायसारखं वगैरे. तर वरती आल्यानंतर ना ही छत्री आहे, छत्रीपासून आता ना खूप असं सरळ म्हणजे चालायला ना एवढं आहे की हे बघा सगळीकडे दिसतंय असं नाही का, कुठनं जायचं काय समजेना झालंय सगळीकडे.
सरळ.
आता आपण नुसतं चक्रा मारायचं येड्यावानी, इकडून तिकडून इकडून तिकडून मध्येच येत.
पण किधर से भी जाओ मध्येच येतंय.
बघू आता खाली उतरायला वगैरे जागा असेल असं नाही का.
हा.
म्हटलं अजून लाईट लावली नाही, लाईट लावली ना म्हणजे असे संध्याकाळी वगैरे मग भारी दिसतंय इथं.
खाली कसं जायचंय? चल अजून संध्याकाळी लाईट लागते. मस्त आहे. परत एकदा घेऊन येणार आहे पण तुम्हाला.
हा परत परत नसतं, वन्स मोर नाही,
परत एकदा. नाही नाही, मग आधीच सांगायचं होतं इथे यायचंय, आम्ही चांगली तयारी करून आलो असतो.
आयुष्याचा वन्स मोर एकदा नसतो नाही, त्याच्यामुळे आता नसतं.
हा, असं नाही.
आकाशवाणी एकदा झाली का परत विषय नाही,
बायकोनं सांगितलं यायलाच लागतंय.
नाही म्हणजे नाही.
रस प्यायला ये म्हण.
रस प्यायला येते झपाटा दिल्यावर कळेल नाही का. बघा इकडं पण असं हेच आहे, वरती आम्ही आलो डायरेक्ट. ऍक्च्युली खाली जायला पाहिजे होतं, पण बघू अजून लय वेळ आहे.
हा, असं आहे व, असं आहे व, मग बरं आहे.
हा तिकडून असं फिरत फिरत असं इकडून असं यावं लागतंय.
हम्म, मग हा वरचा टप्पा आहे वाटतं. जाऊ दे, आपल्याला माहित नाही.
हे असं चालायचं आहे भरपूर नाही का सगळीकडे असं.
शंभू हाय कर हाय.
आता इथून इथून आम्ही असं इकडं असं जाणार तिकडं, तिकडे गेल्यानंतर इकडून तिकडून ते बघा ते तिकडे दिसतंय बघा. हा तिथून असं ना इकडून असं खाली यायचं इकडं
तिकडं तिकडं शेवट चक्कर आहे तेव्हा तिकडे दिसते छत्रीत.
लय लांब दिसतंय नाही का. जॉगिंग पण होती. आणि अरे हे बघा काय येडी बाबा लय दिवसातून दिसली बाबा.
काय हो येडी बा. मी पण पहिल्यांदाच बघ
गावाकडेच असती नाही का अशी, ते कधी दिसत नाही.
गावाकडे नाही बघितलं मी.
चला बघा पुढं एकदम असं एकदम स्टँडर्ड लेवलचे लोक आहेत.
अं,
स्टँडर्ड म्हणजे भारी वाटते ना असं.
नाही खरंच बाहेर देशात यायचा फील होतोय.
हा बघा ना, आम्हाला बघा इकडून बघा कसं दिसतंय भारी, बघा किती मोठं आहे हे बघा.
हम्म.
तर इकडे बघा पाणी वगैरे असं नाही का, मास वगैरे.
मासा बिसा डॉल्फिन.
आता ते काय कारंजा वगैरे असतील तिथं, चालू केले नाही त्यांनी, चालू करतील. PCMC चा लोगो दिसतोय इकडे बघा किती मोठं ग्राउंड आहे. ग्राउंड म्हणजे एरिया खूप मोठा आहे. मगाच्यापासून आम्ही फिरतोय नुसतं नाही का, इकडून तिकडे नुसतं वरून इकडून तिकडे असं. बघा ह्या इथं एक तुम्हाला ना मागे त्या तिथे छत्री दिसते बघा इथं एक ओ इकडे इकडे हा कुठे गेली, हा ती छत्री आहे ना, त्या छत्रीच्या तिथून आलोय आम्ही असं इकडून असं असं फिरत फिरत इकडे सगळ्या छत्र्या येतात.
इथं सगळ्या छत्र्याच आहे पण ते लोकेशन आहे.
लोकेशन म्हणजे काय दुसरं दाखवायसारखं नाही काय असं.
आता आपण
आता खाली जायचंय, खाली गेल्यानंतर नाही का वेगवेगळ्या ठिकाण आहे, पण वरती नसतं असं वॉकिंग साठी वगैरे त्यांनी छान केलंय.
आता तुम्हाला खाली कसं जायचं इथून ते रस्ता दाखवतो थोडा, म्हणजे कळेल.
हा आता इथून खाली असं जायचंय, खाली जाऊन मग तिकडे नाही का इकडे इकडे फिरायचं असं. हा आता आपण फिरून फिरून खालच्या स्टेप वरती आलोय. आता खाली ना हे बघा, हा वरचा मजला आहे.
ती पाठीमागे दिसते ती वरचा मजला आहे.
आता हे ते खालचा ग्राउंडचा आहे, ग्राउंड नाही.
खालचा अजून ग्राउंड आहे, दुसरा मजला.
हा हे पहिलं आहे, ते वरचा सेकंड होता. आता खाली आलोय. तर हे बघा इथून ना बॅकग्राऊंडला तुम्हाला हे पाणी वगैरे टपक्या बिक्या मारू शकतो छान.
डुबक्या पण मारू शकतो आपण ह्याच्यात.
आता हा जो सीन आहे ना तो विदाऊट लाईटीचा आहे, म्हणजे नाही काही लाईट वगैरे लावले नाही. आता लाईटी नंतरचा पण आपण शूट करूया, बघूया कसं दिसतंय ते.
शूट करू कसं दिसतंय.
खरं तर लाईटी नंतर लाईटीचा छान दिसतोय
म्हणजे लाईटीत आता आम्ही दिसतोय, नंतर दिसतोय का नाही दाखवू.
हा, पण हे बाकीचं दिसेल तुम्हाला छान. तर चला बघूयात आपण आता, बघू अजून काय काय आहे
गंमत केली. चला
चला मी रस्ता सांग, चला माझ्या मागे, मी तुम्हाला रस्ता दाखवतो.
ते.
आता बघा कशा लाईटी लागायला लागल्यात ते.
आत्ताशी लाईट लागायला लागले. हे बघा किती भारी डेकोरेशन केले त्याने, खूप छान आहे. अजून तरी पूर्ण अंधार नाही पडला, अंधार पडला का मग अजून छान दिसतंय. बघा, आपण मगाशी ना इथून असं वरती चालत होतो नाही का याच्यावर, तर इथं थोडे थोडे लाईटी दिसतात आहे नाही का. अजून आता कलरफुल आहेत सगळे. मग अजून थोडा अंधार झाला का मग अजून छान दिसेल. आता पावणे सात वाजलेत आणि आता बघा माहोल कसा बदललाय, म्हणजे खूप छान वगैरे दिसते.
अजून खूप छान दिसतंय संध्याकाळी,
आणि त्याचबरोबर ना आता माणसं वगैरे भरपूर यायला लागलेत नाही का असे इकडे. हे बघा गच.
मस्त एकदम लाईट बीट एकदम छान. इथे फोटो काढायला तर लई छान आहे.
हा, जसा जसा अंधार होतोय तसे तसे लोक वगैरे येतात नाही का. आता इथं हे बांबू वगैरे बघा किती भारी दिसते नाही का.
लाइटिंग.
तेव्हा
शंभू कसा रुसून बसलाय आमचा खाली.
शंभर रुसून बसलाय. हे लोकेशन असे बरेच आहेत नाही का वेगवेगळ्या ठिकाणी.
आता फिरू आपण संध्याकाळी, अंधार पडल्यावर फिरू.
आता आपण थोडं फिरूयात, बघूयात आता. हे आहे मगाच आपलं एंट्रन्स, म्हणजे ज्यावेळेस आपण एंट्री करतो ना त्यावेळेस हे लोकेशन आहे. मगाशी ना असं वेगळं दिसत होतं आणि आता एकदम अं, काय म्हणतात त्याला, एडिटिंग वगैरे केल्यासारखं आहे एकदम.
मग अशी साधं दाखवलंय, आता लाइटिंग मध्ये. हा भारी एकदम मस्त छान फ्रेश वाटतंय पण इथं आल्यावर.
खूप भारी दिसतंय बघा, एकदम भारी आहे. एकदम फ्रेश आहे नाही का. खूप दिवस झालं मला माहित होतं, पण म्हणलं कधी मुहूर्त लागतोय वगैरे.
आज न सांगताच आलोय.
आज निवांत होतो थोडं, म्हणलं चला जाऊन येऊयात.
चला.
लाईट चमकती, त्यात लाईट चमकती.
अगं नाही. कसं वाटतंय?
कसं आहे माहोल बघा. माग छत्री बित्री कशी दिसते नाही का, डेकोरेशन साठी केली ती. पण अं, सकाळी योगा करायला वगैरे येत असेल नाही का. बरेच ठिकाणी असं लोकेशन वगैरे आहे. तिथे एक आहे, बॅक साईडला एक आहे.
पण खरंच खूप मस्त वाटते, लाइटिंग कसली भारी वाटते.
हो का, ब्ल्यू, ऑरेंज,
लाइटिंग बिटिंग आता एकदम असं डोळं दिपून चालत.
जबरा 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 दिसते जबरा.
येलो.
तर बघा इकडं मग आपण दावलं होतं तिथं हे पण चालू केलंय, कारंजा पण चालू केले त्यांनी आता नाही का बघा.
डॉल्फिन आता दिसत असेल.
आणि लाईट वगैरे जे दिसतात ना ते सगळे असं नाही का हे अल्टरनेट आहेत, म्हणजे वेगवेगळे कलरचे दिसतात एकदम भारी मस्त. हे बघा
पण मला विशेष वाटतंय, मला वाटलं माझा कलर बदलल ह्याच्यात, पण अजूनच क्लिअर दिसतोय.
भारी वाटतंय एकदम, लय भारी वाटतंय एकदम. वा- वारं पण असं गार शांत येते ना, त्याच्यामुळे लय भारी वाटायला लागले.
एक फोटो काढा बरं. हा
हा
ए शंभू इकडे ये.
किती भारी वाटते ना, मस्त.
खरंच मन शांत वाटत.
इथं खाली हे अं, काय म्हणतात त्याला, अं, पाणी आहे थोडं, त्याच्यामुळे ते वारं आल्यामुळे अजून गार असं थंड हवा येते.
तुम्हाला एक आयडिया देऊ का?
हा हा
दुसरं लग्न करा आणि बायकोला घेऊन इथं फिरायला या. खुश होऊन जाईल, काय बोलणार नाही तुम्हाला.
हा मग एक नंबर वाटते, भारी.
आधी कवा माहितीच नव्हतं ही लोकेशन.
रविवारी वगैरे असं आता पण काय वेळ आहे म्हणा, काही विषय नाही. आता कसं दिव्या वगैरे नाही घरी, शंभूच आहे, त्याच्यामुळं आता बरोबर, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही.
नाही, माझ्या दिव्याला घेऊन येणार आहे,
आता
दिव्याला घेऊन येणार आहे. व्हिडिओ बघती दिव्या, ओरडेल आपल्याला,
अं, सव्वा सात वाजत आलेत, असे आठ वाजेपर्यंत चालू आहे, पण आता थोड्या वेळाने निघावं लागेल. आता निघायचंच, लांब जायचं इथून तरी पंधरा किलोमीटरच्या आसपास आहे, लांब आहे तरी आपलं जे गाव म्हणजे आमचं घर.
कारण आपल्याला लांब जायचं.
मग आता इथून निघायचं. बघा लोकेशन जेवढं धावता येईल तेवढं धावलं. ऍक्च्युली खाली प- वगैरे आहे बसायला वगैरे नाही का, गार्डन सारखं, पण तिथं काही लाईट वगैरे नाही, म्हणून म्हणलं आपण वरच यावं.
वरतूनच काढूया.
नंतर ना अजून कधीतरी एकदा येऊ.
छान वाटते बघा ना ते मस्त.
तिथं आसपास कोण श- इथे इथे जे आसपासचे लोक आहेत ना त्यांना बऱ्यापैकी माहित असेल सगळं नाही का, पण अं, बरेच अजून लोकांना काय माहित नाही.
नाही, आपण येऊ परत एकदा, अजून एकदा.
आता काय येत राहू सारखं काही विषय नाही. <clears throat>
आता काय परत आणणार नाही, एकदाच आकाशवाणी देते काय.
आकाशवाणी एकदाच असते आपल्याकडे, परत परत नसते सारखी.
हे बाळा लाईट घातला
अं, तिथं बॅक साईडला मंदिर पण आहे एक, अं, बहुतेक रामाचं असावं असं वाटतंय, झेंडा आहे.
रामाचं, कारण झेंडा आहे
तर अं, ते थोडं आउटसाईडला म्हणजे बाहेर आहे, गार्डनच्या बाहेर आहे तिकडं.
पण ते पण मंदिर दाखवते त्याच्यामध्ये रील मध्ये नाही का, एकदा गेलं पाहिजे, छान आहे.
अं, छान आहे. शाहूनगर शिवतेजनगर हा एरिया एकच आहे आसपास, जवळ जवळच आहे. त्यामुळे जर कोण असा इकडं असेल जवळ तर नक्की विजिट द्या. विजिट म्हणजे इथल्या लोकांना माहितीच आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही. पण जे काही बाहेरचे लोक आपले फॅमिली वगैरे बघत असेल, जर बाय चान्स कधी चुकून आले इकडं तर नक्की एकदा विजिट करा.
खरंच फिरायला जे येतील त्यांनी नक्की या.
पाहुणे रावळे तुमचे असतील मंडळी, कारण त्यांना घेऊन हाताने या, छान आहे.
हा, मस्त आहे, छान वाटत, प्रसन्न.
चलो ठीक आहे, भेटत राहू.
बायकोला खुश करण्याचं ही छान ठिकाण आहे. <laughs>
हा, राग बिग आला का शांत डोकं तिथं करायचं म्हणलं का इकडं आणायचं.
लाईटिंग, हा लाइटिंग मध्ये घेऊन यायचं.
चालेल, थोडं फोटोशूट केलं नंतर ना छान झालं.
व्हिडिओ अजून एक रील काढायची.
हम्म, भेटत राहू असंच. Thank you,
Bye.
bye.
Bye. असंच माझे नवीन व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राहा, लाईक करा. Thank you.